नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज बनवायचं आपल्याला मिरची आणि कैरीचा ठेचा. तर त्यासाठी मी एक कैरी किसून घेतलेली, साल काढून किसून घेतले. थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या लसूण घेतलाय, कढीपाला घेतलाय. कढीपाला आपल्याला खाण्यात येण्यासाठी बारीक करतानाच टाकायचा आहे. एक चमचा जिरे घेतले, धनं आहे. तर आपल्याला अगोदर मिरची आणि लसूण भाजून घ्यायचं आहे. मिरची आपल्या चवीनुसार, आवडीनुसार किती तिखट कमी जास्त आहे त्याच्या अंदाजाने घ्यायचे. आपल्याला मिरची चांगली भाजून घ्यायची, त्यासाठी मी थोडंसं तेल ओतून घेते. तेल ओतलं की मिरची पटकन भाजली जाते. ह्या तेलातच मी लसूण टाकून घेतलंय, जिरी पण टाकली, म्हणजे जिरी पण भाजली जाते. थोडंसं धना येतं, छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आता. तर बघा, छान अशा मी मिरच्या भाजून घेतलेल्या त्या. तर एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेते. थोड्याशा थंड होऊ द्यायच्या आपल्याला. थोड्याशा शेंगा पण घेतल्या त्या. मिरची सोबत भाजल्या गेल्या नसत्या म्हणून मी काय केलं, अगोदर मिरची भाजली आणि आता शेंगा भाजून घेते. तर छान अशा शेंगा पण भाजून झालेल्या आहेत त्या. आपण आता ह्याला मिक्सरला बारीक करून घेऊया. खलबत्त्यात केलं तरी चालतंय. तर अगोदर मी ही मगाशीची मिरची घेतलेली आहे भाजून, ती टाकून घेते. ह्यातच आपल्याला शेंगा पण टाकायच्या त्या. तर मी शेंगा पण भांड्यात काढून घेतल्या त्या. कढीपाला पण थोडासा टाकलाय, थोडीशी हळद टाकते एक अर्धा चमचा, आणि चवीनुसार मीठ वापरायचं आहे आपल्याला. आता हे आपल्याला आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. तर बघा, आबडधोबड थोडासा मिक्सर फिरवला असं वाटून घेतलेलं आहे मी. ह्यात आपल्याला ही कैरी किसलेली टाकायची. तर कैरी जास्त आंबट आहे त्याच्यामुळे मी जास्त टाकत नाही, थोडीशी टाकते. आता आणखी थोडं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर बघा, असा आबडधोबड मोठा जाडसर मी ठेचा वाटून घेतलेला आहे मिरचीचा. एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेते. तर अशा पद्धतीने मी कैरीचा ठेचा बनवलेला आहे. थोडीशी वरून कोथिंबीर टाकते आणि तुम्हीही अशा पद्धतीने बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.